चला, आज आपण इयत्ता दहावीचा चल हे गणिताचा पहिला पाठ बघणार आहोत. त्याच्यातला चला, चल म्हणजे काय तुम्हाला मी एक उदाहरण समजून सांगते. 7x याला बोलतात सहगुणक, ओके. आणि याच्यामध्ये जो एक्स आहे त्याला बोलतात चल आणि जो 7 आहे त्याला बोलतात पद. म्हणजे काय झाला? सहगुणक. मग याच्यामधलं पहिला उदाहरण दिलं तुम्हाला, खालील कृती पूर्ण करा आणि सामायिक समीकरणे सोडवा. आपण लिहून घेऊया. पहा, इथे काय दिलेलं आहे? 5x अधिक 3y बरोबर 9. याला समीकरण नंबर 1 दिलं. हे पुस्तकामध्ये तुम्हाला सगळं सॉल्व करून दिलं. ओके. 2x वजा 3y बरोबर 12. काय करायचे? समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करायची असं पुस्तकात दिलं. आपल्याला काय करावं लागेल? खाली संख्या मांडून घेतली, यांची बेरीज केली. आता यांची बेरीज किती येईल? तर येईल 21. आता हा किती, यांच्यामध्ये चिन्ह कोणतं असतो? गुणाकाराचा. हा एक्स असाच राहील आणि 7 कुठे जाईल? भागाकार. म्हणजे 7 21 भागिले 7, 7 त्रिक 21. एक्स बरोबर किती किंमत आली? 3. म्हणजे इथे एक्स बरोबर ही किंमत कशामध्ये ठेवली? 1मध्ये. म्हणजे किती दिली? 3. 5 त्रिक 15. हे सेम 5 3x 3y बरोबर 9. आता हा इकडे कसा आहे? अधिक, तर इकडे काय झालं? वजा. पण 9मधून 15 गेले, किती राहिले? तर 6 राहते. पण कसे 6 राहणार? वजा 6, मोठ्या संख्येचं चिन्ह. आता इथे 3 आहे, हा तो इकडे काय जाणार? गुणाकारायचा आहे, तो इकडे भागाकारायचा जाणार. म्हणजे 3 1 3, 3 2 6. पण कसं 6 येणार? वजा 6. म्हणजे एक्स आणि वायची उकल काय आली? एक्सची आली 3 आणि वायची आली वजा 2. ओके, चला आता आपण नेक्स्ट गणित बघूया. 3a अधिक 5b बरोबर 26, ए अधिक 5b बरोबर 22. आपल्याला काय करायचे? समीकरण 1 आणि समीकरण 2 अशी नावं द्यायची. चला, 3a अधिक 5b बरोबर 26, समीकरण नंबर 1. ओके, ए अधिक 5b बरोबर 22, समीकरण नंबर 2. नाहीतर तुम्ही असंही देऊ शकता. Okay, no problem. आता काय करावं लागेल? समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची वजाबाकी करावं लागेल, कारण इथे 5b आणि इथे 5b म्हणजे इथे दोन्ही कट होणार आणि आपल्याला एची किंमत मिळणार. एची किंमत काढायची आणि दुसरी बीची किंमत काढायची म्हणून. ओके, चला 3 हे अधिक 5b नाही लिहावा लागणार ना आपल्याला, समी नंबर 1 वजा समी नंबर 2. ओके, चला 3a अधिक 5b बरोबर 26, इकडे काय येणार? ए अधिक 5b बरोबर 22. तुम्हाला हे माहीत असणार, दोन्ही चिन्ह सेम असतात तेव्हा काय होते? बेरीज, आणि दोन्ही चिन्ह डिफरन्स असतात तेव्हा वजाबाकी होते. हे शॉर्टमध्ये लक्षात ठेवू शकता. आता काय होणार? खाली चिन्ह का होतात? चेंज होतात, हे लक्षात ठेवा, अपोजिट होणार.
हे समजलं असेल. आता हे दोन्ही कट झालं का? हा अधिक आहे, इकडे वजा आहे. तीन ए अधिक तीन ए आणि ए यांची बेरीज केली, वजाबाकी केली तर किती होणार? कारण इथलं चिन्ह अधिकचं आहे ना, हा वजाचा आहे, यांची काय होणार? वजाबाकी. दोन ए बरोबर किती येणार? 4, कारण वजाबाकी होते, इथं बेरीजचं चिन्ह आहे. मग हा आपण कसं केलेलं तिकडे ए इकडे तसंच राहणार, 4 भागिले 2, बे बे बेदुने 4, म्हणजे ए बरोबर काय आला? 2. आता ही किंमत कशामध्ये ठेवायची? समीकरण नंबर 2मध्ये ठेवूया. ए बरोबर 2 ही किंमत समी नंबर 2मध्ये ठेवू. ओके, चला कुठे आहे हा समी नंबर 2? लक्ष द्या. ए अधिक पाच बी बरोबर 22. एची किंमत किती आली? 2 अधिक पाच बी बरोबर 22. आता हा इकडे अधिक येतो, तिकडे काय होणार? मग 22 वजा 2, मग इकडे काय राहणार? पाच बी. पाच बी बरोबर किती उत्तर आला? 20. इकडे ह्यांच्यामध्ये चिन्ह गुणा करतात, तिकडे काय जाणार? भागाकार. 20 भागिले 5, 5 चौक 20. बीची किंमत बरोबर 4. मग आपल्याला काय भेटली? उकल एची किंमत काय होती? ए बी, एची किंमत 2, बीची किंमत 4. ओके, समजलं असेल तुम्हाला. चला आता आपण दुसरा गणित सॉल्व करूया. आता काय करावं लागेल? समीकरण 1 आणि समीकरण 2 जसं मागे केलं तसंच आपल्याला काय करावं लागेल? समीकरण नंबर द्यावा लागेल. एक्स अधिक सात वाय बरोबर 10, समीकरण नंबर 1. ओके, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर 7, समी नंबर 2. <clears throat> आता काय करावं लागेल आपल्याला? सहगुणक सेम करावं लागेल. सहगुणक सेम करण्यासाठी ह्या संख्येने किंवा ह्या संख्येने ह्या समला गुणू शकता तुम्ही. मग आपण काय करूया? समीकरण 1ला 3ने गुणूया. मग काय लिहायचं? समी 1 गुणिले 3. मग कुठे 1? एक्स अधिक सात वाय बरोबर 10. कशाने गुणायचे मला? 3ने. म्हणून मी काय केलं? ब्रॅकेटमध्ये तीन वाय म्हणजे यांचा गुणाकार केला तीन एक्स अधिक सात त्रिक एकवीस वाय बरोबर तीन दहा तीस. कोणता आला समीकरण नंबर 3? समजलं असेल तुम्हाला. ओके, मग आता काय करावं लागेल? समीकरण 3 आणि समीकरण 2 यांची वजाबाकी करावं लागेल. का बघा, दिसते तुम्हाला सेम? बघा मी यातला फरक काय आहे आणि कसं येते हे पण तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे लक्ष द्या. मग काय येणार? तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर 30. समी नंबर 3 वजा समी नंबर 2. ओके, 3 लिहिला मी, 2 बघा, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर 7. जेव्हा आपण काय करतो, वजाबाकी करतो तेव्हा खालचं चिन्ह चेंज होतात, हे आपण मागच्या गणितामध्ये पाहिलं. मग आता काय येणार? हे दोन्ही कट होणार. मग यांचा यांची काय येणार? वजाबाकी, बेरीज होणार का? हा अधिक आणि हे अधिक, अधिक अधिक काय होणार? बेरीज. म्हणजे किती? 23 वाय बरोबर 23, 30मधून 7 गेले, 23 राहिलं. मग आता हा पण काय होणार? तिकडे जाणार, म्हणजे 23 भागिले 23 वाय, वाय बरोबर 1. ओके, आता काय करावं लागणार? वायची किंमत 1 आली, ही समीकरण नंबर 1मध्ये टाकायला लागणार. म्हणजे वाय बरोबर 1 ही किंमत समी नंबर 1मध्ये ठेवू, 1मध्ये ठेवू. मग काय आहे? 1ची किंमत एक्स अधिक 7 गुणिले 1 बरोबर 10, एक्स अधिक 7 एके 7 बरोबर 10. हा इकडे व अधिक आहे, तिकडे काय होणार? 10 वजा होणार, म्हणजे किती उत्तर येणार? 3. म्हणजे एक्स बरोबर किती उत्तर येणार? 3. मग आपली उक्कल काय आली? एक्स आणि वाय. एक्सची किंमत किती आली? 3. वायची किंमत किती आली? 1. झालं आपलं गणित. चला आपण आता तिसरं गणित पाहूया. सेम करायचे, समीकरण 1 समीकरण 2 अशी नावं द्यायची. चला 3 वाय बरोबर 9 समी नंबर 1, 2 एक्स अधिक वाय बरोबर 13 समी नंबर 2. तर आपण मागं करत आलो ना तसंच करतो. आता काय करायचे, हे दोन कट होणार, म्हणजे मला समी नंबर 1 वजा समी नंबर 2 यांची काय करायला लागेल? वजाबाकी. चला मांडूया. 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 9, मग 2 एक्स अधिक वाय बरोबर 13. ओके, पण आता तुम्हीच सांगा मला 13 मोठे की 9 मोठे आहेत, म्हणून हे आपल्याला वर घ्यावं लागेल. म्हणजे असं 2 एक्स अधिक वाय बरोबर 13 आणि ते कसं आहे 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 9, हे आपल्याला समजलं पाहिजे. ओके, वजाबाकी करताना खालचं चिन्ह चेंज होतात, म्हणजे इथं वजा, इथे काय होणार अधिक, इथे काय होणार वजा. चला हे दोन तर कट झालं. मग आता इथे उत्तर काय येणार? हे 3, हे अधिक आणि हा अधिक काय होणार? बेरीज होणार. म्हणजे 4 वाय बरोबर 13तून 9 गेले, किती राहणार? 4 राहणार. ओके, आता हा वाय इकडेच आहे, मग 4 कुठे जाणार? भागाला. 4 एके 4, वायची किंमत किती आली? 1. समजलं असेल तुम्हाला. आता काय करायची? वाय बरोबर ही किंमत समी नंबर 2मध्ये ठेवायची, म्हणजे आपल्याला कशाची किंमत मिळेल? 1ची. वाय बरोबर 1 ही किंमत समी नंबर 2मध्ये ठेवू. चला ठेवू बरं. हा बघा समी नंबर 2 हा घ्यायचा आहे आपल्याला खाली, म्हणजे काय 2 एक्स अधिक वायची किंमत किती आली? 1 बरोबर 13. आता हा काय इथे अधिक, तो तिकडे का होणार वजा, म्हणजे 13 वजा 1 इथे राहणार 2 एक्स, किती राहणार 12 2 एक्स. आता हा एक्स कसा इथे राहणार, मग हा 2 कुठे जाणार भागाकारामध्ये, बेके बे बेसक 12, एक्स बरोबर 6. म्हणजे उक्कल काय आली आपली? एक्स वाय, एक्सची किंमत 6, वायची किंमत 1. समजलं? ओके, चला आता आपण चौथं गणित सोडूया. मी सर्वप्रथम मला काय करावं लागेल? सहगुणक सेम करायला लागेल. काय सहगुणक सेम. सेम करण्यासाठी मी काय करेन, समी नंबर 2ने 2ला 5ने गुणेन. का बरं? याला गुणल्याच्या नंतर सगुणक काय होईल? सेम होईल. म्हणजे काय, 1 एम वजा 6 एन बरोबर वजा 7. कितीने गुणणार? 5. 5 एम वजा 6 पंचे 30 एन बरोबर 5 7 35. समजलं असेल? समी नंबर 3. आता आपल्याला काय करावं लागेल? समी नंबर 3 आणि समी नंबर 1. का बरं? इथे बघा तुम्हाला समजलं असेल का करावं लागणार म्हणून. मग आता मोठी संख्या कोणती? 35 आणि 19, म्हणजे वरती कोण घ्यावं लागेल? 5 एम वजा 30 एन बरोबर वजा 35. आणि इथे काय करावं लागेल? 5 एम वजा 3 एन बरोबर 19. हे कट झाले. मग आता काय होणार? आपण काय करायला घेतली यांची वजाबाकी. समी नंबर 3 आणि समी नंबर 1ची वजाबाकी करतो तेव्हा खाली काय होतात? चिन्ह चेंज होतात. मग आता हा तर कट झाला, मग वजा आणि यांची हो वजा किती झालं? याच्यातून वजाबाकी होणार, कारण हा वजा आणि अधिक यांची वजाबाकी होते. म्हणजे 21 एन बरोबर 35 आणि 19 यांची काय करावं लागेल? वजाबाकी. वजाबाकी वजाबाकी कशी? हा वजा आणि हा वजा काय होणार? अधिक, म्हणजे किती येणार? 54. मग काय करावं लागेल? एन बरोबर 54 भागिले 21. हे कसं आलं तर समजलंच असेल. 21 आपल्या आता 21चा पाढा समजा पाठ नसेल तर काय करायचा? तर बघा आपण नवाचा पाढा घेऊ. नवाचा कशाला कितीचा घ्यायचा? 54 आहे ना. मग 3 त्रिक 3 7 21, 3 7 आहे ना, मग 7 घेऊ. 7 त्रिक 8, 7 त्रिक 21, 7 कम 9 9 1, हां 9 9 त्रिक, अरे ओ हे 27 आहेत ना, मी 21 का पकडलं तेव्हाच उत्तर चुकतंय. हां चला, 7 त्रिक 21, हां 7 9 त्रिक 27 आणि 9 7 54, 3 1 3, 3 2 6, म्हणजे एन बरोबर किती आला? 2. आता ही किंमत कशामध्ये ठेवायला लागेल? ही किंमत समीकरण नंबर 2मध्ये ठेवूया. का बरं? चला दाखवते. एन बरोबर 2 ही किंमत समी नंबर 2मध्ये ठेवू. कुठे आहे समी नंबर 2? 1 एम वजा 6 गुणिले 2. कसं आलं ते समजलं असेल तुम्हाला आता. चला, वजा 12 बरोबर वजा 7. हा इकडे वजा आहे तो तिकडे का होणार? अधिक. अधिक होणार म्हणजे काय? वजा 7 अधिक 12 यांची वजाबाकी किती येणार? नुसतं 5, कारण मोठ्या संख्येचं चिन्ह. मग हा एक तसंच घेतात, 5 एकी 5 म्हणजे एम बरोबर 5, म्हणजे यांची किंमत किती आली? एम आणि एन उकल काय होणार? 2 आणि 5.
चला आता आपण पाचवं गणित पाहूया. आता आपल्याला काय करावं लागेल? सहगुणक सेम करावं लागेल. सहगुणक सेम करण्यासाठी समी नंबर 2ला कितीने गुणावं लागेल? 5ने. का बरं? 5ने गुणा किंवा 1ने गुणा, काही फरक नाही. पण चला आपण समी नंबर 2ला गुणतोय ना, म्हणजे एक्स अधिक 5y बरोबर 4. मग इथे किती येणार? 5. कसं उत्तर येणार? 5x अधिक 5 चौथा 25y बरोबर 5 चौक 20. समी नंबर 3. काय करावं लागेल? समी नंबर 1 आणि समी नंबर 3. का बरं? 5x इथे आणि 5x इथे, त्यामुळे समी नंबर मोठी संख्या कोणती? 25, म्हणून समी नंबर 3 वजा 1 असं करावं लागेल. 5x अधिक 25y बरोबर 20 आणि इथे काय आहे? 5x अधिक 2y बरोबर वजा 3. आपण काय करतो? वजाबाकी. वजाबाकी करताना चिन्ह काय होतात? चेंज होतात, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा नेहमी. मग आता काय येणार? हे दोघं कट झालं. 25 हा अधिक आणि हा वजा, म्हणजे काय झाली? वजाबाकी. तर इथं उत्तर काय येणार? 25मधून 2 गेले, राहिले 23y बरोबर 20. हा अधिक आणि हा अधिक, अधिक अधिक काय होणार? बेरीज होणार. मग 20 आणि 3 किती झाले? 23. मग हा वाय तसंच राहणार, इकडे कोण जाणार? 23 भागिले 23, एक उत्तर येणार. म्हणजे वाय बरोबर काय आला? 1. हीच किंमत कशामध्ये टाकायला लागेल? समीकरण 2मध्ये. चला टाकूया. वाय बरोबर 1 ही किंमत समी 2मध्ये ठेवूया. चला समी नंबर 2 कुठे आहे? एक्स अधिक 5 गुणिले 1. का एकाला हे समजलं असेल, कारण आपण ती वायची किंमत घेतो, बरोबर 4. 5x तसंच तसा, 5 एके 5 बरोबर 4, अधिक की तिकडे का होणार? वजा होणार. किती येणार? वजा 1 येणार. का बरं? मोठ्या संख्येचं चिन्ह. वाय एक्स बरोबर कशी काय आली? वजा 1. म्हणजे एक्स आणि वाय यांचा उकल किती आला? एक्सचा आला वजा 1 आणि वायचे आले किती? 1. गणित समजलं असेल तुम्हाला. चला समीकरण नंबर 6 बघूया. पहिले मी काय केलं, समी नंबर 1 आणि समी नंबर 2 असं देऊन ठेवलं. आता बघा इथे छेदस्थान आणि एकस्थान असं काहीतरी तुम्हाला दिसतंय. घाबरून जाऊ नका, गणित खूप इझी आहे. फक्त मी सांगते तेवढं ऐका आणि त्याच्यावर फोकस करा. मग काय करावं लागेल आपल्याला? ह्या समीकरणाला म्हणजे समी 1ला 3ने गुणावं लागेल. का बरं 3ला? कारण छेद छेद कट होणार. मग त्याला 1/3 एक्स अधिक वाय, वाय आणि 4मधला फरक वेगवेगळा ठेवा, नाही तर सेमच करून टाका, गुणिले 3. तर हा 3 कट झाला, हा 3 कट झाला, हा 3 कट झाला, हा 3 कट झाला. मग इथे काय आला? एक्स अधिक वाय. बघा एक एक एक्सच येणार. वाय बरोबर 10. समी नंबर किती आला? 3. लक्षात आलं असणार तुम्हाला. आता काय करायचं? समी नंबर 2ला कितीने गुणायचं? 4 नाही. का बरं 4? कारण छेदस्थानला काय 4. मग समी नंबर 2 गुणिले किती करणार? 4. चला 2x गुणिले 4 अधिक 1/4 वाय गुणिले 4 बरोबर 11/4. आता काय होणार? 4 4 कट होणार, म्हणजे इथला गेला हा एक गेला, 1 2 4 1 4, 4 2 8, 8 एक्स अधिक वाय बरोबर 11. समी नंबर 4. कसं आलं हे समजलं असेल बघा, खूप इझी, फक्त सांगते तेवढं लक्ष द्या आणि त्याच्यावर फोकस करा. आता काय करायला लागेल? समी नंबर 2, समी नंबर 4 आला. ओके ओके, समी नंबर 4 आला. आता समी नंबर 3, 3ला आपल्याला 4ने गुणावं लागेल. का बरं 4ने गुणला तर आपल्याला समीकरण सेम करायचं ना, त्यामुळे चला बघूया कसं. समी नंबर 3 गुणिले सॉरी हां, समी नंबर 3 गुणिले 4. कुठे समी नंबर 3? एक्स नाही, असं नाही, समी नंबर 4 आहे ना. हां, समी नंबर 4ला आपल्याला 3ने गुणायचे असं आहे. ओके, म्हणजे 3 8 एक्स अधिक वाय बरोबर 11, म्हणजे किती येणार? 8 त्रिक 24 एक्स अधिक 3 वाय बरोबर 8 त्रिक 33. समी नंबर 5. समजलं असेल तुम्हाला. आता काय करावं लागणार बघा, कुठे कुठे सेम आहे. इथे बघा 3 वाय इथे, अजून कुठे 3 वाय? 3 वाय तर कुठे नाही, मग काय सेम असेल बरं बघा तर इथे 3 वाय आहे आणि बघा इथे 3 वाय आहे, म्हणजे काय करावं लागेल? समी नंबर 3 म्हणजे समी नंबर 5 वजा समी नंबर 3. का बरोबर असं का करावं लागणार? बघा इथे 3 वाय आहे, इथे 3 वाय आहे, म्हणजे चला मोठी संख्या 24 एक्स अधिक 3 वाय बरोबर 33. इकडे काय एक्स अधिक 3 वाय बरोबर 10. हे दोघं कट झालं. वजाबाकी होताना काय होतं? चिन्ह चेंज होतात. चला हे तुमचं आता पाठ झालं असणार ना, पाठच करून ठेवा, तेव्हा तुम्हाला गणित सॉल्व करायला जरा इझी पडेल. आता काय येणार चला बघूया. हे कट झाल्याच्या नंतर 24 आणि 23, आता ह्यो अधिक आहे, हा अधिक आहे आणि हा वजा, यांची काय होणार वजाबाकी, म्हणजे 23 एक्स बरोबर यांची पण काय होणार वजाबाकी, कारण इथं अधिक आहे, हा इथे वजा आहे, म्हणजे किती येणार 23. म्हणजे एक्स बरोबर काय येणार 23 भागिले 23, 23 एके 23, म्हणजे एक्स बरोबर 1. ही आता एक्सची किंमत आपल्याला भेटली, आता वायची किंमत काढायची. तर वायची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल? समीकरण एक्सला ही किंमत समीकरण आपल्याला 3मध्ये टाकावं लागेल. तर एक्स बरोबर 1 ही किंमत समी 3मध्ये ठेवू. चला ठेवूया. कुठे समी नंबर 3 म्हणजे 1ची किंमत 1 आली, अधिक 3y बरोबर 10. हा इकडे अधिक आहे, तिकडे काय होणार वजा, म्हणजे उत्तर किती आला 9, म्हणजे इथे किती राहिलं 3. आपण इथेच घेऊया. चला मग काय y बरोबर 9 भागिले 3, 3 त्रिक 9 म्हणजे y बरोबर 3. म्हणजे x आणि y यांची उकल काय आली, एक्सची किंमत 1, वायची किंमत 3. समजलं असेल तुम्हाला. चला आता आपण सातवा गणित पाहूया. मी काय केलं तर समीकरण 1 आणि समीकरण नंबर 2. आता हा गणित थोडासा तुम्हाला डिफिकल्ट वाटत असेल, पण असं काही नाही. याच्यामध्ये मी एक तुम्हाला ट्रिक सांगते. आधी बेरीज करा, नंतर वजाबाकी करा, येणाऱ्या उत्तरात दोघांची बेरीज करा. हे लक्षात ठेवा या फॉर्म्युलानुसार. चला बघा तुम्हाला गणित इझी वाटेल. मग आपल्याला काय सांगितलं, आधी बेरीज, मग काय करायचं समी नंबर 1 अधिक 2 असं करून घ्यायचं. चला 99 एक्स अधिक 110 वाय बरोबर 499 अधिक 110 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. आता काय करावं लागेल, यांची बेरीज म्हणजे किती येणार यांची बघा 110, हे झालं 100, 100मध्ये एक कमी म्हणजे किती झालं 200. कसं केलं माहिती आहे, एक्स इथं पण काय 200 वाय बरोबर यांची बेरीज 1000 येते का, इथे 500, इथे एकच कमी आहे म्हणजे 500 आणि 500 1000 होतात ना, त्यामुळे समजलं असेल. आता काय कॉमन काय आहे, इथे कॉमन 200, इथे कॉमन 200, म्हणजे कॉमन असलेली संख्या काय केली मी बाहेर काढली. एक्स अधिक वाय बरोबर 1000. आता आपण केव्हापासून शिकतोय का ज्यांची इथे गुणाकार असल्यावर संख्या काय जाते, भागाकारचं गुणाकार असल्यावर भागाकारला जाते, म्हणजे 1000 भागिले 200, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती राहणार 10. एक्स अधिक वाय बरोबर 10 भागिले 2, बे के बे, बे पंचे 10, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर 5. समीकरण नंबर 3. हे समजलं असेल. आता एक स्टेप झाली आपली, आता दुसरी स्टेप फॉलो करूया. चला दोघांची काय करायची वजाबाकी. वजाबाकी करताना मोठा संख्या वरती घेतात एवढे लक्षात ठेवा, मोठी संख्या वरती घ्यायची म्हणजे मला काय करावं लागेल, समी नंबर 2 वजा 1 असंच करावं लागेल. चला 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. इथे काय करावं लागेल, 99 एक्स अधिक 110 101 बरोबर 499. समीकरण म्हणजे वजाबाकी करताना समीकरणाची चिन्ह काय होतात, चेंज होतात. आता चेंज झाली 100, 110मधून 100 म्हणजे 110मधून 99 गेले किती राहतात 2 एक्स अधिक अधिक काय येतात अधिक अधिक काय येणार नाही माहिती का? मोठ्या संख्येचं चिन्ह काय राहिलं आता इथेशी? 110चं चिन्ह वजा झाला, म्हणजे इथे 2x यांची वजाबाकी केली, बरोबर. इथे काय येणार? इथे 2x, कारण बघा 110मधून 105मधून 499 वगैरे 2 राहतात, तर वाय वगैरे काय येते ते चुकून झालेलं आहे. तर बघा 2 2 काय झालं? कॉमन. आपण मागच्या गणितामध्ये बघितलं, कॉमन येतो तेव्हा काय करतो आपण? त्याला बाहेर करतो, म्हणजे राहिला एक्स वजा इथे सॉरी चुकून होते वाय बरोबर 2. आता इकडे काय जाणार? तो गुणाकारामधला भागाकाराला जाणार, बे के बे, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर किती आला? 1. म्हणजे एक्स वजा वाय बरोबर 1, समीकरण नंबर 4. इथपर्यंत समजलं असणार तर तुम्हाला. आता त्याला याच्या पुढे कशी स्टेप करावी लागेल हे बघून घेऊया. चला आता बघा काय केलं, समीकरण नंबर आपल्याला किती भेटलं बरं? समीकरण नंबर 4 भेटलं आहे बघा, आणि समीकरण नंबर 3. आता आपण ही स्टेप फॉलो केली, आता ही स्टेप फॉलो करूया. बघा ही स्टेप करूया. ही करण्यासाठी काय करावं लागेल? नवीन समीकरण नंबर आलेलं त्यांची काय करायची आपल्याला? वजाबाकी अधिक बेरीज आहे ते करून टाकायची, म्हणजे आपण बेरीज करूया. अधिक समी नंबर 5, बरोबर चालू आहे ना? लक्ष द्या. 3 आणि 4 आहे, सॉरी चुकून चुकून चुकून. चला एक्स अधिक वाय बरोबर 5, एक्स वजा वाय बरोबर 1, यांची जर काय करायची आपल्याला अधिक करायची तर काय होणार? हे 2 एक्स झाले, हे कट झाले बघा चिन्ह बरोबर 6. आता काय येणार? 6 भागिले 2 एक्स बे के बे बे दुने बे त्रिक 6, म्हणजे एक्स बरोबर किती आले? 3. आता ही किंमत कशात ठेवावं लागेल? समीकरण नंबर 4 आला ना आपला, त्याच्यामध्ये ठेवून चालेल का? नाही चालणार. पण समीकरण नंबर 5मध्ये, 4मध्ये ठेवावं लागेल की 5मध्ये ठेवावे लागेल? बघा बरं. समी नंबर 3मध्ये ठेवू या 4मध्ये ठेवूया. एक्स बरोबर 3 ही किंमत समीकरण नंबर 4मध्ये ठेवूया. आता 4 नंबरचं समीकरण तुम्हाला मी दाखवते, बघून घ्या. हे बघा 3 नंबरचं समीकरण एक्स अधिक वाय बरोबर 5, म्हणजे हे कुठे ठेवायचे आपल्याला? 3मध्ये ठेवायचे. चला मग काय येणार? एक्स अधिक वाय बरोबर 5, एक्सची किंमत 3 अधिक वाय बरोबर 5, हा अधिक आहे तिकडे काय होणार? वजा. किती उत्तर येणार? 2. म्हणजे वायची किंमत, म्हणजे आपली उकल काय आहे? एक्स आणि वायची 3 आणि 2. चला समजले का बघा. चला आता आपल्याला आठवं गणित बघायचं आहे. मी काय केलं, समीकरण 1 आणि समीकरण 2 दिला. हा पण गणित सेम आहे, त्याच्यामुळं आपल्याला कोणता फॉर्मॅट वापरायला लागेल? अधिक वजा अधिक, म्हणजे मागे गणितात वापरला सेम हा फॉर्मॅट वापरा, गणित सोडवा. किती इझी बघा. चला पुढे जाऊया. आता काय करायचे, समीकरण 1 अधिक समीकरण 2. चला मोठी संख्या इथे असं काही करावं लागणार नाही, जेव्हा वजाबाकी करायची असते तेव्हाच करावं लागतं, लक्षात ठेवा. 57 वाय बरोबर 172, 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252. काय करायची? बेरीज. बेरीज करायची. चला बेरीज करूया आपण. किती येणार? 9 आणि 7, 9 आणि 7 16, हातचा 1, किती झाले? हे 9 आणि हातचा 1 10 म्हणजे 106. यांची वजाबाकी पण 106. पण हे वाय आणि एक्स लिहायला विसरू नका. यांची बेरीज करायची किती ते बघा, 2 4, हे किती झाले? 12, हातच्याला 1, 3 आणि 1 4 म्हणजे 424. आता आपल्याला काय करायला लागेल? कॉमन निघत कसं काढलं तो कॉमन सेम तसं. चला 106 106 कॉमन निघालं, एक्स वजा वाय बरोबर किती? 424. आता हा इकडे काय अधिक, तो तिकडे काय जाणार? या भागिले, इकडे गुणाकार इकडे भागाकार, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर 424 भागिले 106. 106 106 106 चोक 424. तुम्हाला हे जमतलं नसेल तर तुम्ही डायरेक्ट असं छोटं छोटं भागाकार करू शकता. ओके, मग एक्स वजा वाय बरोबर 4, समीकरण नंबर माझा 3 आला. इथपर्यंत समजलं असेल. चला आपण पुढे बघूया. मग आता काय करायचे? वजाबाकी म्हणजे आपला हा फॉर्मॅट आपण विसरायचं नाही आहे. मग काय येणार? वजाबाकी करताना मोठी संख्या वरती घ्यायचे. 57 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252, 49 एक्स वजा 57 वाय बरोबर 172. वजाबाकी करताना काय होतात? आपले चिन्ह चेंज होतात, हे लक्षातच ठेवून जायचे. अधिक इथे काय होणार? वजा. मग किती येणार यांचं उत्तर? 8 एक्स वजा का मोठ्या संख्येचं चिन्ह वजा वाय 8 बरोबर 80. बघा 2 0 गेले, 15तून 7 जात नाही, याच्याकडून घ्या, किती राहतात? 8, म्हणजे किती झालं? 80. कॉमन कोण निघालं? 8 8, 8ला बाहेर काढा, एक्स वजा वाय बरोबर 80. आता काय करणार? गुणाकार इकडे भागाकार, एक्स वजा वाय बरोबर 80 भागिले 8, 8 एक 8, 8 एक 8, किती राहिलं? 10. एक्स वजा वाय बरोबर 10. समीकरण नंबर 4. आता आपल्याला काय करायची? बेरीज. समी नंबर किती येणार? 3 अधिक 4 यांची बेरीज करा. समी नंबर 3 काय होता आपला? चला मी तुम्हाला दाखवते. बघा एक्स वजा वाय बरोबर 4, एक्स वजा वाय बरोबर 4, 5 काय आला? एक्स वजा बघा एक्स अधिक कुठे गेला? एक्स अधिक 10 यांची काय करायची आपल्याला बेरीज. हे दोघे कट, एक्स बरोबर किती येणार यांचं उत्तर बघा 14 येणार, कारण आपण बेरीज करतोय. मग इथे काय येणार, हे 2 एक्स हा इकडे जाणार, म्हणजे येणार उत्तर 7. तर मी डायरेक्ट 7 दिले. चला एक्स बरोबर 7, एक्स बरोबर 7 ही किंमत कशात ठेवू, समी नंबर 3मध्ये. 3 मध्ये आता समीकरण 3 कोणतं आपला, एक्स वजा वाय बरोबर 4. म्हणजे चला एक्सची किंमत काढायची का आपल्याला वायची, वायची म्हणजे 7 वजा वाय बरोबर इथे किती आहे, हे किती लिहिले म्हणजे इकडे काय होणार, तो वजा होणार, म्हणजे काय उत्तर येणार वजा 3, मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वाय बरोबर. मग आपली काय उकल एक्स आणि वायची 7, एक्सची किंमत किती आली 7 आणि वायची किंमत किती आली वजा 3. ही आली आपली उकल. चला.